तर मंडळी, कशी आहात? बरे आहात ना? माझे नाव Umesh Therade, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सरसे स्वागत करत आहे. तर आपण आज जाणार आहे जंगलामध्ये फेरफटका मारण्यासाठी व काजूला पाणी घालण्यासाठी. तर चला तर आपण जाऊया. हे बघू शकता जंगल किती आहे. ही आहे पायवाट. या पायवाटने आम्ही नेहमी जातो तिकडे आम्ही काजूला पाणी घालण्यासाठी. बघू शकता की आज सकाळी वाजले साडे आठ वाजले आहेत. तर चिमण्यांचा किती आवाज आहे, बारीक बारीक एकदम. हा आहे आमचा पर्या. बघू शकता या पावसाळ्यामध्ये पाणी भरपूर असते याच्यामध्ये. आणि इकडे हा इकडे खाली जातो या साईडला पाणी इकडे. तर ह्या आम्ही ह्या वाटेने आम्ही जातो. करवंदाला अजून फुलं आले, अजून करवंद नाही पकडले अजून. ही करवंद लागले चार पाच अजून. बघू शकता ही वाट इकडे खाली जाते आणि ही वाट इकडे आपण चाललो काजूला पाणी घालायला. आणि बघूया, चक्कर मारूया. तर करवंदीवर करवंद लागले आहेत, तुम्हाला दाखवू शकतो. हे बघा, हे बघा, करवंद अजून जास्त धरलेत नाही अजून. बघ मोठे मोठे झाले. हे बघा कसे पकडले. चला तर आपण जाऊया वाटेने. आता लोकांनी शेती सोडली, शेती करत नाही लोक आता. तर रान किती गच्च झालं आहे. करवंदीला फुलं आहेत आता आले अजून. बघ अजून फुले अजून आहेत. बघू शकता किती हे आहे, जंगल आहे थोडंफार. म्हणजे यावर्षी बघू शकता अजून आंब्याला अजून तुरे आलेत, पण आंबे अजून कैऱ्या धरलेत नाही. पण ह्या वर्षी जास्त आंबे अजून जास्त नाहीत अजून. काजूला अजून बिया पण धरल्या नाहीत अजून जशा पाहिजे तशाप्रमाणे. बघू शकता हे तूर आहेत आंब्याला. हे आंब्याचे झाड आहे. ही आहे पायवाट. चिमण्यांचा पक्षाचा आवाज चांगलाच आहे ना.
ही बघू शकता, इथे पहिले लोक शेती करायची, आता कोण कोण लोक शेती नाही करत. आता बघू शकता की किती हे म्हणजे गवत आहे. आणि हे या साईडला वरती आहे जंगल, बघू शकता. करवंद अजून जसे पाहिजे तसे लागलेच नाही ना अजून. बघू शकता एक हा छोटासा पर्याय आहे. इकडनं पाणी येते या साईडला आणि इकडनं या साईडला हे खाली जातं इकडे. तर बघू शकता हे चोंडे कसे क्लीन केले आहेत. हे बघू शकता वाट, इकडे कोण जास्त आता येत नाही लोक कोण. पहिले लोक भरपूर यायचे इकडे, शेतीसाठी शेती होती पहिले. तर कोण कवल तोडायला, कोण पातेरे करायला, कोण लाकडाच्या भाऱ्या आणायला. आता तर कोण नाही इकडे येत, कारण बहुतेक लोकांनी आता शेती सोडली आता. बघू शकता वाट कशी आहे. इकडे कोणाची वर्दळ कमी आहे इकडे लोकांची. येथे आपण इकडनं जायचे लाकडाचे भारे घेऊन. काजूला तुरी आली फक्त, अजून काही बिया काय धरल्यात नाही अजून. हे बघा तुरीच आली अजून. जंगलामधली वाट.
फुल हे बघू शकता, दुसरा काजू आहे, याच्यावर तुरे आले अजून, अजून बिया नाही धरल्यात, दिसतेत ना. हे बघा अजून तुरे चालेल, काजूचे बिया अजून नाही धरले अजून. पहिले लोक इकडे शेती करायची, आता लोकांनी आता काजू लावले, काजू लागवड केली आहे. हा बघू शकता एक काजू ह्या चोंड्यामधला लागवड केली गेल्या वर्षी. गाडी गेली. बघू शकता हा काजू आहे, याला काजूला तुरा आले, छोटा आहे पण तुरा आले याला. चला आता आमच्या काजूकडे एंट्री करत आहे आम्ही. ह्या एक काठी लावली आहे, म्हणजे इकडचं म्हणजे गुरं जाऊ नये आतमध्ये त्यासाठी काठी लावली आहे. तुम्हाला लास्टच्या व्हिडिओ दाखवलं असेल तुम्हाला काजूचे म्हणजे पाईप ला ठोकले होते, म्हणजे पुरले होते, तर त्याच्याबद्दल आपण पाणी टाकणार आहोत. हा एक काजू आहे, मोठा झाला आहे. चला तर आपण पाणी टाकून घेऊया, नंतर तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओ.
काजूला पाणी टाकून झालं आहे. तर बघू शकता हे काजू झाले आहेत. पाणी टाकलं तर पाणी पाईपामध्ये आहे. तर हा बघू शकता देखावा. हा जो समोर आहे ते कुटरं गाव आहे आणि हा दिसतो ना तुम्हाला तो टावर आहे, तो आयडियाचा, एअरटेल, वोडाफोन, जिओचा नाही टावर झाला आमच्याकडे, फक्त आयडियाचा नेटवर्क पकडतो. हा देखावा बघू शकता. गावाला आल्यानंतर शांतता असते एकदम, वातावरण शुद्ध एकदम, पण खूप मजा येते. माझ्या मार्गाने घरी चाललो आहे. ती माझी बायको आहे. चला आता भेटूया डायरेक्ट आपण घरामध्ये. Bye bye. चला तर हा व्हिडिओ आपण इथे सेंड करूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.